नमस्कार. मी जनतेला एकच सांगू इच्छितो, सत्यमेव जयते. सत्तेचा विजय झालेला आहे. जो सत्य आहे तो सत्यच राहणार आखरीपर्यंत. या लोकांनी कितीही जर याला असत्य करण्याची कोशिश केली तर असत्य होणार नाही, सत्यच राहणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे की सतरा महिने झाले आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या देशात ज्यांनी शिक्षणाची क्रांती घडवली असे हे आमचे मनोज मनीष सिसोदिया साहेब हे काल जे त्यांना माननीय सुप्रीम कोर्टाने त्या जामीन मिळाली, हे एक आज इथे आम्ही त्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज इथे आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. या सरकारने कितीही दडपशाही आणि कितीही काही केलं तरीही आम्ही आमचे कार्यकर्ते, आमचे मंत्री, आमचे पदाधिकारी कधीही या यांना भिणार नाही. आम्ही जेलात राहू. सतरा महिने आम्ही जेलात राहिलो, परंतु आम्ही त्यांची पाया पडलो नाही, ते नामुष्की करून घेतली नाही. आम्ही आमचे जे अधिकार आहे आणि जे आज बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज त्या संविधानाला खरा न्याय मिळालेला आहे. हे सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने आज दाखवून दिलेलं आहे. बस एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केजरीवाल साहेब हे सुद्धा आतमध्ये आहेत, त्यांना कधीपर्यंत जामीन मिळू शकतं याची काही कल्पना आहे सर तुम्हाला?
मी तुम्हाला सांगतो, आम्ही सत्याचा विजय होत राहतो, सत्याचा विजय होत राहील आणि केजरीवाल साहेब सुद्धा या आठ पंधरा दिवसाच्या आतमध्ये बाहेर येऊन जातील आणि परत पार्टी त्याच जोमाने विधानसभेसाठी तयारीला लागेल.
तर Maharashtra त तुमची संपूर्ण लढण्याची तयारी दिसत आहे, त्या पक्षात तर तुमच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा आहेत, तिन्ही विधानसभा आम्ही ताकदीनं लढू आणि Maharashtra च्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही ताकदीनं लढणार आणि विजयसुद्धा होऊन दाखवू. कारण आम आदमी अभी जाग चुका है, दिख रहा है. माननीय सुप्रीम कोर्टाने जो न्याय दिला आहे तो जनतेला दिसत आहे आणि त्या न्यायातूनच आम्ही इलेक्शन लढणार आहे.
पण साळवेजी, ज्या पद्धतीने बाकी महाविकास आघाडी महायुतीची तयारी दिसत आहे त्या पद्धतीने तुमच्या पक्षाची जिल्ह्यात अशी तयारी दिसत नाही निवडणुका लढण्याची.
आमची आमची तयारी चालू आहे. आमचा पक्ष जनतेच्या मनात बसलेला पक्ष आहे. जनता घराच्या बाहेर निघून एक एक वोट करणार आहे. आमची तयारी चालू आहे. जे आमचे चारशे वीस बूथ आहेत त्या तयारी चालू आहे. आमचे कार्यकर्ते, आमचे गावागावात कार्यकर्ते आहेत, आमची तयारी चालू आहे.
तुम्ही आतापर्यंत तरी भंडारा शहरात तरी जनतेच्या समस्या आतापर्यंत असा मांडताना कधी तुमचा पक्ष मला दिसला नाही.
आम्ही पक्षाच्या भरपूर समस्या मांडलेल्या आहेत.
शहराच्या पक्षाच्या नाही, मी शहराच्या म्हणून.
शहराच्या ज्या समस्या आम्ही शहराच्या समस्या आम्ही मांडलेल्या आहेत. रोडची समस्या असो, गड्ड्याची समस्या असो, पाण्याची समस्या असो, आम्ही समस्या नेहमी सी ओला, कलेक्टरला शेतकऱ्यांबद्दलची समस्या असो, शेत शेतकऱ्यांची समस्या आम्ही मागच्या वेळेस घेऊन गेलो, जो अतिवृष्टी झाली, आमचं काम चालू आहे.
तुमच्या पक्षाने भरपूर मोठा विद्युत आपला स्मार्ट मीटरवरती आंदोलन केलं, त्यानंतरही ही सरकार काही थांबली नाही, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
आमच्या पक्षाने चांगल्या प्रकारे आंदोलन केलं आणि आंदोलन सक्सेस झालं. देवेंद्र फडणवीस दुसऱ्या दिवशी ते आंदोलन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच त्यांनी मागण्या मान्य करून ते मागे घेतलं आणि स्मार्ट मीटर हे कंझ्युमरला नाही द्यायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.